I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस।
मी ज्ञानेश्वर गुंडेराव काथोटे, राहणार मुक्काम पोस्ट, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. यावर्षी दोन हजार अठ्ठावीसवा नाथषष्ठी महोत्सव श्री संस्थान औसा यांच्यातर्फे श्री क्षेत्र अयोध्या येथे दोनशे अठ्ठावीसवा नाथषष्ठी महोत्सव औसा क्षेत्राचा होता आणि त्यानिमित्ताने आम्ही चाकूरहून जवळजवळ पन्नास एक लोक आम्ही या महोत्सवासाठी एकनाथ टूर्स ट्रॅव्हल्स, संत एकनाथ टूर्स ट्रॅव्हल्स वडवळ नागनाथ येथील श्री अशोकरावजी पाटील यांच्यामार्फत ट्रॅव्हल्सनी हा प्रवास आम्ही पंधरा सोळा दिवसाचा आमचा प्रवास झाला.
संत एकनाथ,
या प्रवासामध्ये आम्हाला दिनांक दहा तारखेला आम्ही चाकूरहून निघालो. तिथून निघाल्यानंतर आम्हाला परळी वैजनाथ, त्याच्यानंतर मुक्त्या मुक्ताईनगर, मुक्ताईनगरला मुक्ताई इथं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा नंतर आम्ही ओंकारेश्वर, ममलेश्वर, महाकालेश्वर, उज्जैनला पूर्ण नगरीमध्ये फिरण्यामध्ये मिळालेला योग आलेला आहे.
ओंकारेश्वर, ममलेश्वर, उज्जैन,
त्यानंतर आम्ही तिथून निघालो.
शिवूर, शिवूर,
शिवूर या ठिकाणी स्वामी शर्माजी महाराजांचं दर्शन आम्हाला प्रत्यक्ष झालं.
प्रदीप मिश्रा, प्रदीप मिश्रा.
प्रदीप मिश्रांचं दर्शन आम्हाला मिळालं. साक्षात त्यांना भेटायला आम्हाला मिळालं. तिथली आरती मिळाली की ज्या व्यक्तीची आम्हाला भेट होणं सुद्धा दुर्मिळ असतं. फक्त आम्ही मोबाईलवर, टी व्हीवर बघत होतो, पण प्रत्यक्ष आम्हाला त्यांचं दर्शन झालं, त्यांचा आशीर्वाद मिळाला. तिथून आम्ही निघाल्यानंतर आम्ही मथुरा, वृंदावन, रमणरेती, द्वा मथुरा असा प्रवास करीत करीत नंतर आम्ही त्रिवेणी संगमाला गेलो.
बोला की मला पाच तारखेला
त्रिवेणी संगमाची आम्हाला स्नान झालं आणि त्याच्यानंतर आम्ही परत अयोध्या क्षेत्री आलो.
हो निघाले.
अयोध्येमध्ये आम्हाला सहा दिवस नाथषष्ठी निमित्ताने भागवत एकनाथ भागवत पारायण केला.
बोला निघाले तुम्ही?
मग सगळे चार जण होते, बाकीच्यांनी ज्ञानेश्वरी पारायण केले.
बोला हो सर.
आणि आमच्यातील काही भक्तगण जे
मुलाखत चालू आहे, मी लावतो दोन मिनिटात जरा पत्रकार
नेपाळला पशुपतीनाथाचं दर्शन करण्याकरता गेले, की ज्यांना शक्य आहे ते गेले, बाकी आम्ही पारायणचे लोक तिथे थांबलो.
चार मिनिट गाडी गाडी पॅक केली सीटवर आहे.
सहा दिवस आमची सर्व राहण्याची, या पंधरा दिवसाची जेवणाची व्यवस्था ही अशोकरावजी पाटील यांनी उत्तम प्रकारची केली.
बरोबर.
एक वेळ नाश्ता, दोन वेळेस चहा, एक वेळेस जेवण, उत्तम प्रकारची व्यवस्था केली, राहायची व्यवस्था केली.
म्हणू राहायची व्यवस्था
त्यामुळे आपला कुठल्या प्रकारचा आम्हाला त्रास झाला नाही.
तीनशे लोक होते सगळे.
आणि जवळजवळ अडीचशे लोक, पाच गाड्या होत्या, ट्रॅव्हल्स होत्या. असा हा प्रवास सुंदर झाला. आणि सोळा ते तेवीस श्री क्षेत्र अयोध्येचा कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर आम्ही तिथून तेवीस तारखेला संध्याकाळी निघालो आणि तिथून पण आम्ही श्री क्षेत्र वाराणसी म्हणजे काशीला घेऊन पोहोचलो. त्या ठिकाणी गंगेचं स्नान, श्री
सोमवारचं दर्शन काशी विश्वनाथ,
काशी विश्वनाथाचं दर्शन, त्याच्यानंतर तुमचे जे महाकालेश्वराचं दर्शन म्हणजे उज मा उज्जैनचं दर्शन, जसं काही दर्शन त्या ठिकाणचे काशीचे झाल्यानंतर परत आम्ही सकाळी आज शारदादेवी मैहर या ठिकाणी आलो.
उज्जैन. शारदा देवी मैहर.
शारदा देवीचं असणारं सुंदर असं मंदिर जे अडीचशे पाया पायऱ्या चढून वर जावं लागतं आणि असं सुंदर आणि भव्य मंदिर शारदा देवीचं या ठिकाणी दर्शन करून आता आम्ही या ठिकाणी जेवणाकरता थांबलेलो आहोत. जेवण करणार आणि याच्यानंतर आम्ही लातूरकडे प्रस्थान करणार आहोत.
लातूर लातूर प्रस्थान.
अशा प्रकारचा हा प्रवास आमचा सुखमय झाला आणि मी असं आवाहन करतो, ज्यांना कोणाला कुठं प्रवास करायचा असेल तर तरी संत एकनाथ टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा प्रवास करावा आणि आपलं सुखमय जीवन आणि आनंद अशकाचा लुटण्याचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती मी माझ्यातर्फे करतो. धन्यवाद.